MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
चांद तारा मस्जिद तळे हिप्परगे सोलापूर येथे भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. तळे हिप्परगे प्रतिनिधी बशीर तांबोळी. तळे हिप्परगे येथील चांद तारा मस्जिद येथे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सचिन भिंगारे, उपसरपंच तळे हिप्परगे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तळे हिप्परगेचे ग्रामसेवक माननीय नारायणकर साहेब उपस्थित होते. श्री सचिन भिंगारे व नारायणकर भारतीय साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी माननीय ग्रामसेवक श्री नारायणकर साहेब यांनी मनोगत व्यक्त करताना अतिशय आनंद व्यक्त केला आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे अतिशय उत्कृष्ट आणि देखणे नियोजन करून स्वातंत्र्याचा उत्सव साजरा केल्याबद्दल चांद तारा मस्जिद ट्रस्टचे अभिनंदन केले. तसेच ट्रस्टचे अध्यक्ष श्री शरीफभाई शेख यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. मोहम्मद भाई यांनी शेरोशायरीच्या माध्यमातून मुस्लिम समाज हा देशासाठी सर्वात पुढे असेल असे ठासून सांगितले. या प्रसंगी विविध शाळांतील अल्पसंख्याक समुदायातील दीडशे विद्यार्थी उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांना मस्जिद ट्रस्टतर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले, तसेच खाऊही वाटण्यात आला. प्रसंगी बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सचिन भिंगारे म्हणाले की हा कार्यक्रम माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. मी कधीही हा उत्सव विसरू शकणार नाही. मुस्लिम समाजातील या ट्रस्टने अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आणि स्वातंत्र्य उत्सव साजरा केला. असेच कार्यक्रम नेहमी घेत राहा असे सांगितले. तसेच काही समस्या असतील तर त्या देखील ताबडतोब सोडवल्या जातील. मस्जिद समोरील रस्ता लवकरच बनवून देऊ असे सांगितले. उपस्थित अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वातंत्र्याच्या गौरवगाथा या ठिकाणी गायल्या गेल्या. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या सुंदर भाषणातून आपले मनोगत व्यक्त करत देशभक्तीपर गीते गायली. मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष शरीफभाई शेख यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी पैगंबर शेख, मौला शेख, मोहम्मद शेख, शौकत शेख, मुल्ला मेजर साहेब, शरीफभाई शेख, नबीलाल शेख, दावल मुल्ला, आसिफ शेख, जिलानी शेख, अखिल शेख, मुजम्मिल शेख, बरकत शेख, अरबाज शेख व मौलाना हाफिज लाल अहमद शेख मार्डीकर तसेच मस्जिदचे मौलाना साकिब शेख हाफिज साहेब व तांबोळी गुरुजी तसेच मोठ्या प्रमाणात माता भगिनी, नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बशीर तांबोळी सर यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.